आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
कल्याण पश्चिमेत शिवजयंती उत्सव धुमधडाक्यात आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरा करण्यात आला. सदर मिरवणुकीमध्ये कल्याण पश्चिमेतील सर्व राजकीय पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते सामील होते. या मिरवणुकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक असलेले चित्र बनवण्यात आले होते. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाळ हरदास यांनी या शिवजयंतीच्या निमित्त कल्याणमधील शिवाजी महाराज चौक, अहिल्याबाई चौक, पारनाका, दूधनाका, टिळक चौक अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन विविध ठिकाणी भेट दिली. तसेच संतोषी माता रोड येथील दोन गटांमध्ये फुटीमुळे झालेल्या गटबाजीमुळे येथील शाखा बंद होत्या. ह्या शिवजयंतीनिमित्त साधून या शाखेचे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांनी या शाखेचे उद्घाटन धुमधडाक्यात उत्साहाने आणि सर्व कार्यकर्त्यांना घेऊन शाखेचे उद्घाटन करण्यात आले. बाळ हरदास यांनी दूधनाका इथे सर्वपक्षीय सर्वधर्मीय कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सालाबादप्रमाणे मिरवणुकीचे स्वागत फटाके वाजवून केले. सर्व शिवभक्तांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्वांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही केली होती. या निमित्त प्रभागामधील मुस्लिम बांधवही पवित्र रमजान असूनही शिवभक्तांना शुभेच्छा देण्यासाठी व त्यांचे स्वागत करण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण उपशहर प्रमुख दिनेश शेटे, उपविभाग प्रमुख अस्लम शेख, ग्राहक संरक्षण कक्षाचे प्रथमेश पुण्यार्थी, प्रसाद देवरे, गणेश साळवे, मुखलिस फक्की, तकी सय्यद, सारंग केळकर, पंकज माने आदी उपस्थित होते. याच दरम्यान जिजाऊ सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी बाळ हरदास यांचे निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी मनसूर अंतुले, अस्लम शेख, तकी सय्यद, प्रथमेश पुण्यार्थी, मतीन भाबे, साहिल अंतुले, कमलताई आदी उपस्थित होते.
जोशीबाग सार्वजनिक शिवजयंती उत्सव या ठिकाणी सर्व शिवभक्तांचे हार्दिक स्वागत आहे. झेंडे फिरवणाऱ्यांनी कृपया झेंडा, झेंडा आहे, कौस्तुभ, कौस्तुभ.
हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई रे. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई. हनुमान की गदा ने देखो कैसी गदर मचाई.
देखो कैसी गदर मचाई।
सर्व शिवभक्तांना आणि रामभक्तांना एक विनंती आहे, येत्या 9 एप्रिल पासून ते 17 एप्रिल पर्यंत भगवा तलाव या ठिकाणी श्रीराम महोत्सव होणार आहे. सर्व शिवभक्तांनी आणि सर्व श्रीराम भक्तांनी त्या ठिकाणी उपस्थिती आपली दाखवायची आहे. आपण येणार ना? सगळ्यापेक्षा मोठी भव्य दिव्य रॅली आपल्याला करायची.
हे पण हा LLB करतोय तो.
माननीय हरदास साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही शाखा पुन्हा जोरात आणि ह्याच्याने चालू करतो. शिवजयंतीच्या मुहूर्तावर सामान्य नागरिकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. सर्व शिवसैनिक आणि
मी विजय घोक्षे, शाखा प्रमुख. बरेच दिवस झाले आमची शाखा गटबाजीमुळे बंद होती, पण आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आणि आमचे मार्गदर्शन बाळ हरदास साहेब यांनी आम्हाला एकदम सपोर्ट करून सगळं शाखेचे रंगरंगोटी करून सगळं आम्हाला फायनान्स केलं त्यांनी आणि आजपासून शिवजयंतीच्या मुहूर्तावर शाखा चालू केली आहे.
हरदास.
शाखा संतोषी माता रोडला काही दिवस बंद होती, काही गटबाजी होती, काय होती, पण ही शाखा पहिल्यापासनं लोकांचे भरपूर म्हणजे काही काही हे असले मसले असले तर इथे या शाखेमध्ये सगळे सॉल्व्ह व्हायचे. इथं जे सगळ्यात जास्त जुने जाणते शिवसैनिक म्हणजे आपले मदन भाऊ राजपूत हे आता इथंचे विभाग संघटक आहे. त्यानंतर विजय गोक्षे हे गेले काही वर्ष इथंचे शाखा प्रमुख आहे. त्यानंतर सचिन आगळे हे उपविभाग प्रमुख आहे इथचे. यांच्या प्रयत्नाने आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरदास साहेबांनी आम्हाला इथं एकदम मोठं मोलाचं मार्गदर्शन करून आणि संपूर्ण त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की ही शाखा खरंच काम करत होती पहिले आणि काय काय कारणास्तव बंद होती, म्हणून त्यांनी इथं जास्तीत जास्त लक्ष दिलं. आणि त्यांनी एवढं लक्ष दिलं का म्हणजे त्यांनी आम्हाला म्हणजे बोलले ना, झोपलं नाही, तू पहिले हे कर बाबा, तू पहिले तिथं जा, काय झालं कसं झालं हे म्हणजे या गोष्टीवर म्हणजे एकदम ताण देऊन हे ते करून आज शिवजयंतीच्या मुहूर्तावर, छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीच्या मुहूर्तावर आज हरदा साहेबांच्याच हाताने आम्ही या शाखेचं पूर्णस्थ हे करत आहे. तर आम्हाला इथं जे जे स्थानिक नागरिक आहे त्यांना विनंती का आता शाखा सुरू झालेली आहे, तर कृपया करून आमच्या शाखेमध्ये सगळ्यांनी काही तुमच्या म्हणजे सुखादुखाच्या काही गोष्टी असतात तर आमच्या शाखेमध्ये तुम्ही येऊन शेअर करा. जय महाराष्ट्र.
संतोषी माता रोडची शाखा आहे, ती पूर्वीपासून धूमधडाक्यात तिथे चालू होती, कामं करायची, लोकांची कामं करायची. खूप प्रमाणात शिवसैनिक इथे काम करत आहेत अजूनही. पण मध्यंतरीच्या गटबाजीमुळे थोडंसं काय दहशत हे ते, त्याच्यामुळे ही शाखा बरंच वर्ष बंद होती. पण त्याच्यामध्ये मी बघितलं आणि विशेष म्हणजे ही शाखा जी आहे ती शाखा त्यावेळेस मी स्वतः त्या मालकाला डिपॉझिट भरून ही घेतलेली आहे. त्यामुळे माझं आणि सर्व शाखांकडे माझं लक्ष काय चालतं नाही काय नाही, त्याच्यामुळे ती शाखा परत चालू व्हावी याचीसाठी मी सतत प्रयत्न केले आहे. आता हे मदनजी आणि बाकीचे सगळे यांच्याशी बोलून त्यांना सांगितलं, बाबा तुमचे काय प्रश्न असेल ते आपण आहोत म्हटलं, काय काळजी करू नका. मग जे जे त्यांना लागलं, खुर्च्या, टेबल, हे ते सगळं त्यांनी घेतलेलं आहे. आणि आजच्या मुहूर्तावर आज मी आग्रह केला की आजचा चांगला मुहूर्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे, बाळासाहेबांचे आपण मावळे आहोत आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आपण आहोत. आपण आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आज शाखा सुरू करायची आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हा पुतळा आहे, भव्य दिव्य आहे आणि त्याला हा पुष्पराज आता घालून चालू करणार. आमची मिरवणूक पण चालू आहे, तिकडे पण जायचं आहे. पण म्हटलं महत्त्वाचं हे आहे की आज ही शाखा आजच्या मुहूर्तावर चालू द्या. आज सगळे आले, सर्व नागरिकांना मी विनंती करतो की बाबा तुम्ही शाखेत या, तुमचे काही प्रॉब्लेम असो, कॉर्पोरेशन असो, सरकारी असो, पोलीस स्टेशन असो, काही असो, तुम्ही या तिथे आणि निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आणि 80% समाजकारण, 20% राजकारण हे आमचं राहील. बाकी तुम्हाला काय कोणाला मतदान करायचं आहे ते आपण ठरवलं पाहिजे. अर्थात आम्ही आमच्या पक्षाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आता आमची आघाडी आहे, त्या आघाडीचा जो कोणी उमेदवार येईल त्याच्यासाठी आम्ही प्रचार करणार आहोत आणि हे सर्व करतील आणि मोठ्या संख्येने इथे निश्चितपणे सगळे शिवसैनिक पुन्हा येतील असं मला वाटतं. यांना ज्यांनी पुढाकार घेतला त्यांना मी शुभेच्छा देतो. कुठल्याही प्रकारे कोणालाही घाबरायचं नाही. काही झालं तर मला सांगायचं, मी येतो. कधीही अर्ध्या रात्री बोलवलं तरी येईन, त्याच्यात काय प्रश्न नाही. पण मला वाटत नाही हे लोक घाबरतील म्हणून. आता ते सगळ्यातनं तावून सुलाखून निघालेले आहेत आणि समोरच्यांचे काय हाल झाले हे त्यांनी <laughs> बघितलेलं आहे. त्यामुळे कोणालाही आवडणार नाही आणि त्यामुळे आज अगदी मोठ्या धडाडीने सगळेजण कामाला लागलेत. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव संपूर्ण कल्याण शहरामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कल्याणमध्ये अनेक वर्षापासून शिवोत्सव हा फार जोरदार आणि दिमाखदार पद्धतीने साजरा केला जातो. कल्याण शहरातले सर्व नागरिक या उत्सवाला स्वतः जातीयतेने हजर असतात आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पारनाका, गांधी चौक, सन्माननीय आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळा साहेब हे सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून येणाऱ्या सगळ्या शिवभक्तांचं या ठिकाणी जोरात आणि जल्लोषामध्ये या ठिकाणी स्वागत करत असते. शिवसेनेची ही मिरवणूक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. ही परंपरा सन्माननीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी सगळे बंदी हुकूम तोडला आणि या ठिकाणी सुरुवात झाली. आजतागत कधीही शिवजयंती उत्सवमध्ये कुठल्याही प्रकारचं कधीही झालेलं नाही म्हणजे आणि अतिशय उत्सव साजरा होतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी होते. त्याचप्रमाणे कल्याण शहराला ऐतिहासिक परंपरा आहे. या कल्याण शहराला छत्रपती शिवरायांचे पदस्पर्श झालेला आहे. छत्रपतींनी किल्ले दुर्गाडीवरती आरमार स्थापन केलं, त्यामुळे कल्याणला तर फारच महत्त्व आहे. या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मिरवणुकीला बंदी होती. ती बंदी हुकूम मोडून शिवसेना प्रमुखांनी इथे मिरवणूक चालू केली आणि आजतागायत परंपरेने लोकांच्या मनामध्ये भरेल अशी ही शिवजयंती त्या साजरी होते. आमच्या आधी काही लोकांनी शिवजयंत्या चालू केल्या, त्या बंद झाल्या, पण बाळासाहेबांनी चालू केलेली ही शिवजयंतीची मिरवणूक आजतागायत चालू आहे आणि अशीच चालू राहील.